वारकरी संप्रदाय आणि त्याच्या प्रचार प्रसारासाठी कार्य करणारे कीर्तनकार महाराष्ट्राच्या आध्यात्मिक परंपरेचा कणा आहेत. हाच कणा जपण्याचं किंबहुना तो नेहमी ताठ राहावा यासाठी वेळोवेळी त्यांना आर्थिक मदत करण्याचं काम गुरुवर्य आनंद दिघे साहेब न चुकता करायचे. त्यांच्या मठीत कित्येक साधू संत रिकाम्या झोळीनं यायचे आणि दिघे साहेब त्यांची मनोभावे सेवा करून ती झोळी भरून पाठवायचे. त्यांचे हेच धर्मकार्य पुढे नेण्याचं काम शिवसेनेचे मुख्य नेते आणि उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब करतायत. नुकतीच संत तुकाराम महाराजांचे 11वे वंशज शिरीष महाराज मोरे यांनी आर्थिक विवंचनेतून आत्महत्या केली. डोक्यावर 32 लाखांचं कर्ज झाल्यानं त्यांनी हे पाऊल उचललं आणि समस्त वारकरी संप्रदायावर दुःखाचा डोंगर कोसळला. या दुर्दैवी घटनेची माहिती मिळताच शिंदे साहेब हळहळले. आजीवन मोफत कीर्तन करत समाज प्रबोधनासाठी आपलं आयुष्य खर्ची घालणाऱ्या शिरीष महाराज मोरे यांच्यावर कर्जामुळे आत्महत्या करण्याची वेळ यावी ही गोष्ट अक्षरशः काळजाला चटका लावणारी होती. आता गेलेला माणूस तर परत आणू शकत नाही, पण त्या माणसाच्या कुटुंबियांना आपण नक्कीच आधार देऊ शकतो या भावनेनं शिंदे साहेबांनी तातडीनं 32 लाखांची आर्थिक मदत आमदार विजय शिवतारे यांच्यामार्फत शिरीष महाराज मोरे यांच्या कुटुंबियांपर्यंत पोहोचवली आणि भविष्यात काहीही सहकार्य लागल्यास हक्कानं सांगा असा संदेशही दिला. संत साहित्याची गोडी कीर्तनाच्या माध्यमातून समाजाच्या कानाकोपऱ्यात पोहोचवणारा, समाज प्रबोधन करत जाती धर्माच्या पलीकडे जाऊन माणसं जोडणारा आणि महाराष्ट्राला बंधुतेच्या धाग्यात गुंफत महाराष्ट्र धर्म वाढवणारा वारकरी संप्रदाय आपलं सर्वस्व असून संप्रदायासाठी सर्व काही करण्यास बाळासाहेबांची ही शिवसेना सदैव सज्ज राहील.
कळो तूच कर्म.